नरेंद्र मोदींनी शेतकऱ्यांसाठी किसान सन्मान योजना आणली. शेतकऱ्यांसाठी सिंचनाच्या सोयी निर्माण करण्यासाठी महाराष्ट्राला पन्नास हजार कोटी दिले. आज जे प्रकल्प दिसतायत, आपला महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होतोय, त्याकरता लागणारे पैसे मोदींनी दिले, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. आमच्या दिव्यांगांसाठी विदेशात ज्या प्रकारचे हात आणि पाय बनतात त्याचे कारखाने मोदींनी आपल्या देशात टाकले. दिव्यांगांना मोठ्या प्रमाणात कृत्रिम हात आणि पाय लावले. जो कालपर्यंत चालू शकत नव्हता तो आज गाडीची किक मारू शकतो. समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदींनी केला, असं फडणवीस म्हणाले. मी कुणाच्याही वाट्याला जात नाही आणि वाईटही चिंतत नाही, कुणाला त्रासही देत नाही. माझं पूर्ण आयुष्य तसंच आहे, पण ईश्वराची देणगीच आहे. माझ्याशी विश्वासघात केला तर ईश्वर त्याचा सत्यानाश केल्याशिवाय सोडत नाही, असंही त्यांनी पुढे सांगितलं. मी कधीच काही करत नाही, मी राजकारणीच नाही आहे, त्यामुळं मला ते राजकारणातले छक्के पंजे, याला खाली टाक त्याला वर कर, याला गाड त्याला पाड हे धंदे जीवनात केले नाहीत. पण कुठेतरी तुळजाभवानीचा आशीर्वाद आहे, पांडुरंगाचा आशीर्वाद आहे, असा दावा त्यांनी केला.
आज आमच्या दिव्यांगांकरता फ्रान्स आणि जर्मनीमध्ये ज्या प्रकारचे हात आणि पाय बनतात त्याचे कारखाने आपल्या देशामध्ये टाकले आणि दिव्यांगांना आज मोठ्या प्रमाणात कृत्रिम हात पाय लावले. अशा प्रकारचे पाय लागले की जो कालपर्यंत चालू शकत नव्हता आज गाडीची किक मारतोय आणि त्या ठिकाणी मोटरसायकल चालवतोय. समाजातल्या प्रत्येक घटकाचा विचार मोदीजींनी केला. आज आमच्या शेतकऱ्यांकरता किसान सन्मान योजना मोदीजींनी आणली. आमच्या शेतकऱ्यांकरता सिंचनाच्या सोयी केल्या. पन्नास हजार कोटी रुपये मोदीजींनी सिंचनाकरता या महाराष्ट्राला दिले. आज हे जे सगळे प्रकल्प आपल्याला होताना दिसत आहेत, ज्यातनं आपला सगळा महाराष्ट्र हळूहळू सुजलाम सुफलाम होतोय, याकरता सगळे पैसे या महाराष्ट्राला माननीय मोदीजींनी दिले.